बिग बॉसनं उलटा पुलटा दार उघडून प्राजक्ताला दिली आहे गेम उलटवण्याची संधी. तर कलर्स मराठीवरील बिग बॉसचं नवीन पर्व सुरू आहे आणि अगदी सदस्य प्रेक्षकांना पहिल्या दिवसापासून मनोरंजन करत आहेत. अशातच कलर्स मराठीनं एक नवीन प्रोमो शेअर केला आहे. त्यामध्ये कॅप्टन प्राजक्ताच्या हातात एक संधी येणार आहे, एक अशी पॉवर ज्याचा उपयोग करून ती पूर्ण गेम उलटा पुलटा करू शकते. तर बिग बॉसनं एक नवीन दार उघडलं आहे, त्याचं नाव आहे उलटा पुलटा दार. म्हणजे प्राजक्ताच्या हातामध्ये आता संधी आहे, एक पॉवर आहे जे ती पूर्ण गेमच उलटून लावू शकते. अशातच आता या उलट्या पुलट्या दारामागे नेमकं काय आहे ह्यासाठी आपल्याला उद्याचा एपिसोड बघावा लागेल. तर तुम्ही या उलट्या पुलट्या दाराच्या ट्विस्टसाठी किती एक्सायटेड आहात आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच सगळ्या लेटेस्ट अपडेटसाठी टेली रिपोर्टर मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.